कष्टकरी आणि दलितांच्या व्यथा मांडणारे लेखक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे क्रांतिकारक आणि समाजसेवी विचारसरणीचे लेखक होते. त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्यावरचं हे अप्रतिम भाषण. अण्णाभाऊ साठे नेहमी म्हणायचे, पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरली नसून कष्टकऱ्यांच्या व श्रमिकांच्या तळहातावर तरली आहे. त्यांच्या विचारांना व्यक्त करणारं हे अप्रतिम भाषण.
तलवार होती, भल्या भल्याचं काम होणार तिला धार होती. शासनाकरताच पण त्यांना लिहिण्याचा धाक होता. आमचा नेता लाखात नव्हे तर करोडात एक होता. नमस्कार, माझे नाव दिव्या संदीप भोनगाव आहे. मी तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. अण्णाभाऊंचा जन्म महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव येथे 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई साठे असे होते. अण्णाभाऊ जेव्हा आपल्या बालपणी शाळेत जायचे तेव्हा त्यांना ब्राह्मण समाजाचे सर मातंग समाजाचे म्हणून त्यांना शाळेच्या बाहेर काढून दिले जाते. म्हणूनच अण्णाभाऊंना जातीव्यवस्था, गरिबी आणि भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही. परंतु आज मात्र आपल्याला अण्णाभाऊंची नावलौकिकता सांगावी लागत नाही. अण्णाभाऊ हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिकवणीनुसार वागायचे. त्यांना अवघ्या 1.5 दिवस शाळा शिकलेल्या अण्णाभाऊंनी आपल्या साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. मुंबईमध्ये लोकशाही म्हणून त्यांचं नावलौकिक झालं. त्यांनी 35 कादंबऱ्या, 13 कथासंग्रह, 10 प्रसिद्ध पोवाडे आणि पटकथा लावण्या यांची निर्मिती केली. कार्ल मार्क्स, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मनावर प्रभाव, यांच्या शिकवणीनुसार वागणारे अण्णाभाऊ साठे, लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचा 18 जुलै 1969 रोजी त्यांचे निधन झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच दर्जेदार भाषणे, कविता आणि निबंध विचारधनासाठी विचार वेल ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. आपल्या विचार वेल यूट्यूब वाहिनीवर अनेक नामवंत वक्त्यांची भाषणे, दर्जेदार विचार आणि निबंध उपलब्ध आहेत. धन्यवाद. शुभ दिवस. अशाच दर्जेदार व्हिडिओंसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा.